बाप्पाच्या आगमनाला अवघ्या एकच दिवस उरला असताना बस चालकाच्या संपामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल सुरू असताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांमुळे कल्याणपूर्वेतून अतिरिक्त बसेस सोडण्यात आल्या यावेळी शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे माजी नगरसेवक निलेश शिंदे प्रशांत काळे रमाकांत देवळेकर माधुरी काळे आणि इतर सेना पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती बस चालकाचा संप असून सुद्धा चालकांनी मोठ्या सहकार्याची भावना दर्शवली आहे त्यामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळाला आहे त्यांच्या सहाय्यामुळे कल्याणपूर्व मतदारसंघातील कोकणवासी सुखरूप आणि वेळेत आपल्या गावी पोहोचून गणेशोत्सव साजरा करतील अशी माहिती निलेश शिंदे यांनी दिली आहे सालाबाजाप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कल्याण लोकसभेमध्ये साधारण सातशे पंच्याऐंशी बसेस कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रा या ठिकाणी सोडण्यात आली मला वाटतं जेवढे जे गणेश भक्त असतील कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात जातात ते सातत्याने आपल्या गावी जाण्यासाठी आतुरतेने वाट बघत असतात आणि त्या त्यांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सातत्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही सुविधा उपलब्ध केलेली आहे आज तुम्हाला माहिती असेल की बसचा संप असताना देखील या बसेस आपल्याला उपलब्ध करून दे देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मा माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून झालेलं आहे मी त्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांचे आणि एस टी महामंडळाचे तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व कोकणवासी आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जे चाकरमाने असतील जे गणपती उत्सवासाठी जातात ते त्या सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो आपण जाताना सुखरूप जा येताना सुखरूप या आणि या गणेश उत्सव साजरी करा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये समाजसेवेचं व्रत स्वीकारलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंदगे साहेबांनी जी शिकवण दिली आहे त्याप्रमाणे माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिकवणीप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे इलेक्शन निवडणुका असो नसो परंतु आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत असतात कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो कोकणवासियांचं हे श्रद्धेचं सण आहे आणि या श्रद्धेपोटी सर्वांनाच आपला गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कोकणामध्ये जायचं असतं परंतु जी उपलब्धता आहे त्या उपलब्धतेला दे कमी लोकांना गावी जाता येतं आणि त्याकरता डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि गेल्या अनेक वर्षापासून कोकणवासियांची हे सोय करत असतात कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये सातशे पंच्याऐंशी बसेस सोडण्यात आलेले आहेत अगदी महाड पोलादपूरपासून सावंतवाडी आणि सांगली कोल्हापूरपर्यंत बसेस सोडण्यात आलेले आहेत निश्चितपणे आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी आपली श्रद्धा जपण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांती शिंदे कोकणवासियांना या बसेसच्या रूपाने मदत करत असतात